माझी बायको मिडल क्लास फॅमिलीमधली होती आणि दिसायला एवढी सुंदरही नव्हती, पण ती खूप हुशार होती. तिने माझ्याशी लग्न केल्यापासून मला मोठे मोठे डील मिळायला लागले होते आणि माझी कंपनी चांगली यशाच्या शिखरावर आली होती. आमच्या लग्नाला जवळजवळ 6 वर्ष झाली होती. आम्हाला एक मुलगा, एक मुलगी आणि दोघे असे आमचे कुटुंब होते. माझ्या कंपनीमध्ये आमची एक टीम होती आणि आम्ही सगळे टीम मिळून दिल्लीला एका मोठ्या कंपनीच्या बॉसला भेटण्यासाठी आणि त्याच्याशी डील करण्यासाठी गेलो होतो. आम्हाला जाऊन जवळजवळ एक आठवडा झाला होता. त्यामुळे माझी बायको मला कॉल करून भारावून सोडत होती. आजच नाही तर ती मला कुठेही गेले तरी सुखाने राहू देत नव्हती. त्यामुळे मी तिच्या अशा वागण्यापासून खूप कंटाळलो होतो. ती आमच्या नात्याला घेऊन खूप पॉझिटिव्ह होती. ती कोणतीही गोष्ट कोणाशीही शेअर करू शकते, पण आपला नवरा कधीच नाही असं मला वाटत होतं. आमच्या टीममध्ये एक नवीन मुलगी जॉईन झाली होती. ती दिसायला एवढी सुंदर होती की माझ्या कंपनीतली सगळी मुले तिच्यावर लाईन मारत होते. तिचे शरीर खूप आकर्षक होतं. तिची छाती, तिची कंबर अगदी 36, 24 आणि 36 अशी तिची फिगर होती. चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. कोणत्याही ड्रेसमध्ये ती अगदी सेक्सी दिसत होती. मीही तिच्याकडे अगदी आकर्षलो होतो. मलाही ती खूप आवडायला लागली होती. ती आल्यापासून मी माझं लग्न झालं आहे आणि मला बायको, मुलं आहेत हेही पूर्ण विसरून गेलो होतो. मी तिला माझी सेक्रेटरी म्हणून माझ्या कंपनीमध्ये पोझिशन दिली होती. यामुळे माझ्या कंपनीमधल्या बाकीच्या मुली तिच्यावर खूप जळत होत्या. आम्ही दिल्लीला गेलो होतो तेव्हा अजून एक आमची टीम मेंबर होती. तिला काही कामानिमित्त दिल्ली सोडावी लागली. मग काय, 4 मुलांमध्ये ती एकटीच राहिली. तिचं नाव कोमल होतं. आम्ही तिकडे सगळे वेगवेगळ्या रूममध्ये राहायला होतो. तिची रूम माझ्या समोरच्या बाजूला होती. तिकडे गेल्यानंतर चौथ्याच दिवशी आमची मिस्टर शर्मासोबत मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये कोमल माझ्या बाजूच्या चेअरवर बसली होती. ती माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होती. जणू काही तिला मी आवडत असेल असं तिच्या नजरेतून साफ जाणवत होतं. खरं तर हे माझ्यासाठी चांगलंच होतं, कारण मलाही ती हवी होती. मीटिंग सक्सेसफुल झाली आणि आमची कंपनी खूप प्रॉफिटमध्ये येणार होती. या आनंदाने मी कोमलला खूप जोरात मिठी मारली आणि तिनेही मला एवढी घट्ट मिठी.
बायकोमध्ये कदाचित ती गोष्ट नसेल जी कोमलमध्ये होती. कोमल खूप गोरीपान होती आणि माझी बायको थोडी सावळी होती. दिसायलाही काही खास नव्हती. अलीकडे मला माझ्या बायकोच्या जवळही जाऊ वाटत नव्हतं. या उलट कोमलबद्दल झालं होतं. माझ्या मनात आता कोमलविषयी नको नको ते विचार येऊ लागले होते आणि कोमलही मला थोडा रिस्पॉन्स देते असं वाटत होतं. रात्री आम्ही सक्सेस पार्टी करत होतो तेव्हा मी ठरवलं की आजची रात्र कोमल सोबत घालवायची. माझाच एक एम्प्लॉई अजित नावाचा मुलगा कोमलला खूप फ्लर्ट करत होता आणि तो खूप पिल्ला होता. तीही त्याला रिस्पॉन्स देत होती. माझ्या हाताखाली एक कामगार होता. तो माझी आणि माझ्या बायकोची सगळी कामं करत होता. त्याचं नाव रवी होतं. मी त्याला कॉल केला आणि माझी रूम सजवायला सांगितली आणि कोमलला तिकडे घेऊन गेलो. कोमल आणि मी गप्पा मारू लागलो. थोडी थोडी ड्रिंकही घेत होतो. मी कोणाचा डिस्टर्ब नको म्हणून, कोणाचा म्हणजे काय, माझ्या बायकोचा डिस्टर्ब नको म्हणून मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवला होता. नंतर कोमलने मला एक प्रश्न विचारला की सर, तुम्हाला तुमची बायको आवडत नाही का? तेव्हा मी तिला म्हणालो, फक्त एका आठवड्यातच माझ्याबद्दल बरीच माहिती करून घेतली आहेस की. तेव्हा ती म्हणाली, एक पुरुष रात्रीच्या वेळी दुसऱ्या स्त्रीसोबत असेल तेव्हा स्वतःचा मोबाईल फ्लाईट मोडवर का ठेवेल? असे बोलल्यावर मी तिच्याकडे अजूनच इम्प्रेस झालो होतो. मी तिच्याजवळ बसलो आणि आम्ही दोघांनी हातात हात घेतला आणि एकमेकांकडे एकटक बघू लागलो आणि एवढ्या जवळ आलो की मी तिला डायरेक्ट किस केला. त्यानंतर आमच्यात सगळं काही झालं. मी तिला म्हणालो की तुझं शरीर नावाप्रमाणेच अगदी कोमल आहे. मला सकाळ होऊ नये असंच वाटत होतं. आणि तीही मला म्हणाली, मलाही तुमच्यासोबतचा अनुभव खूप आनंद देऊन गेला. नंतर सकाळ झाली तेव्हा कोमल माझ्या रूममध्ये नव्हतीच. दुसऱ्या दिवशी जेवण करताना मी तिला विचारलं की तू सकाळी अशी अचानक गायब का झालीस? तेव्हा ती म्हणाली की सर, काल जे आपल्यामध्ये झालं ते ठीक आहे, पण मला आता 72 तासांच्या मध्ये प्रेग्नेन्सीची गोळी खावी लागणार आहे. म्हणून आम्ही लगेच गोळी आणण्यासाठी रेस्टॉरंटच्या बाहेर गेलो. दिवसभर आम्ही ती गोळी शोधली, पण ती गोळी आम्हाला कुठेच मिळाली नाही. कोमलला खूप टेन्शन आलं होतं, कारण ती गोळी 72 तासांमध्ये खाल्ली नाही तर प्रेग्नेन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह येणार हे पक्क होतं. मी त्या गोळीसाठी दिवसभर फिरलो होतो, त्यामुळे खूप थकलो होतो. त्यात माझी बायको फोन करून करून मला खूप त्रास देत होती. मी तिला रागाने सांगितलं की संगीता, दिवसभराच्या मीटिंगमुळे खूप मी थकलो आहे, प्लीज मला आज कॉल करू नको. असं म्हणून मी फोन स्विच ऑफ करून ठेवला.
नंतर थोड्या वेळाने माझ्या रूमची बेल वाजली. मी विचार करू लागलो की यावेळी कोण असेल. तेव्हा समोरची व्यक्ती पाहून मी हैराण झालो. समोर तर कोमल होती आणि ती खूप चिडलेली दिसत होती. तिने दिवसभर ना माझा कॉल रिसीव्ह केला होता ना माझ्याशी बोलायची सहमती दाखवली होती. म्हणून मी विचार करू लागलो की कोमलने मला दरवाजातून ढकललं आणि सरळ माझ्या रूममध्ये आली. मी कारण विचारलं तर ती म्हणाली, सर तुम्हाला थोडा तरी अंदाज आहे का पुढे काय होणार आहे याचा? पुढे काय होणार आहे याला मी तोंड नाही देऊ शकत. तिचं बोलणं ऐकून मला खूप टेन्शन आलं. मला वाटलं काल रात्री जे झालं ते माझ्या बायकोला तर समजलं नसेल ना? माझ्या मनात अनेक प्रश्नांचे थैमान चालू होतं. तेवढ्यात ती म्हणाली, सर 72 तासांमध्ये प्रेग्नेन्सी गोळी खावी लागते. दिवसभर शोधली तरी सापडली नाही. 48 तास झालेत. खूप टेन्शन आलं आहे. तुम्ही मात्र खूप निवांत आहात. तुम्हाला कसलंच टेन्शन नाही. तुमच्यासारखा स्वार्थी माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. ती मला मूर्ख म्हणाली तेव्हा माझा राग, इगो, माझा स्वाभिमान जागा झाला. मला तिचा खूप राग आला, कारण किती जरी आमच्यात मैत्रीच्या पलीकडचं नातं असलं तरी मी तिचा बॉस होतो. मी तिच्याजवळ गेलो आणि तिचे केस पकडून म्हणालो, काय म्हणालीस? मी मूर्ख? तिला खूप दुखत होतं तरी मी तिचे केस जोरात पकडून ठेवले होते आणि मी रागाच्या भरात तिला म्हणालो, तुझ्यासारख्या 56 मुली माझ्या मागे पुढे करतात. मूर्ख मुलगी, तुला माझ्यासोबत रात्र घालवायची होती आणि तुला आठवत नसेल तर मी आठवण करून देतो की तू म्हणाली होतीस की सर मी प्रेग्नेन्सी गोळी खाईन, पण आज तुम्ही मला तृप्त करा असं म्हणून तू मला तुझ्याकडे ओढून घेतलं होतंस आणि त्यानंतर आपल्यात सर्व काही झालं होतं. तेव्हा माझ्यापेक्षा जास्त तू उत्साही होतीस. असे बोलून तिला मी एकही शब्द बोलू दिला नाही आणि तिला रूमच्या बाहेर ढकलून दिलं. ती बाहेर रडत जाताना आमच्याच कंपनीतला एका मुलाने बघितलं, जो तिच्याशी नेहमी फ्लर्ट करत असायचा. नंतर तो कोमलच्या रूममध्ये गेला आणि तिला विचारू लागला, कोमल, तू सरांच्या रूममधून कालही कमी कपड्यांमध्ये बाहेर आली होतीस आणि आजही तू रडत बाहेर आली आहेस. काही प्रॉब्लेम झाला आहे का तुमच्या दोघांमध्ये? तेव्हा तिने माझ्याबद्दल सगळं वाईट सांगितलं. त्याला कोमल म्हणाली, अजित, मी सरांना एकदम चांगला माणूस समजत होते, पण त्यांनीच माझा घात केला. मला प्रेग्नेन्सी गोळी हवी होती. तो बिचारा, त्याला काहीच माहीत नव्हतं. रेस्टॉरंटमध्ये कोणीही नसल्यामुळे तो माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, सर, कोमलला प्रेग्नेन्सी गोळी हवी आहे. तो तसे बोलताच मी त्याच्यावर खूप चिडलो. म्हणालो, मी इथे कोणाचाही पर्सनल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आलो नाही, असं म्हणून मी अजितला हकलावून दिलं. त्यानंतर मी माझ्या कामगार रवीला फोन लावला.
ज्याने मी सांगितल्यावर माझी रूम माझ्यासाठी आणि कोमलसाठी सजवली होती. त्याला फोनवर सांगितलं की मला काहीही करून प्रेग्नेन्सीची गोळी 1 तासामध्ये अवेलेबल करून दे. आणि मी फोन कट केला आणि एक कामानिमित्त रेस्टॉरंटच्या बाहेर गेलो. नंतर जेव्हा मी रूममध्ये आलो तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर तर माझ्या रूममध्ये माझी बायको संगीता होती. मी तिला बघून खूप घाबरलो. मला वाटलं संपलं आता सगळं. मी संगीताला म्हणालो, संगीता कधी आलीस? आम्ही उद्या निघालोच होतो आणि तुला या रेस्टॉरंटचा पत्ता कोणी दिला? तेव्हा ती वैतागून म्हणाली, मी तुला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. आणि मला तिने मिठीच मारली आणि म्हणाली, मला रेस्टॉरंटमध्ये आल्यावर तुझ्या रूममध्ये येऊन देत नव्हते, पण ती तुझी नवीन सेक्रेटरी कोमल आहे ना, तिने माझी ओळख सांगून मला परमिशन मिळवून दिली. मला आता घामच फुटला होता. मला वाटत होतं की कोमलने सगळं सांगितलं तर नसेल ना, पण तसं काही झालं नव्हतं, कारण संगीता माझ्याशी खूप खुश होऊन बोलत होती. नंतर काही वेळाने जे काही झालं त्यामुळे मला माझ्या बायकोचा खरा चेहरा समोर आला. कोमल आमच्या रूममध्ये आली तेव्हा मी आणि माझी बायको संगीता एकमेकांना मिठी मारून बसलो होतो. तेव्हा कोमल लाजून बाहेरच उभा राहून म्हणाली, सॉरी, मी डिस्टर्ब तर केलं नाही ना? पण माझ्या बायकोने तिला अगदी एखाद्या चांगल्या मैत्रिणीसारखं रूममध्ये घेऊन आली. मला हे सगळं धक्कादायक वाटत होतं. पण नंतर कोमलने संगीताला thanks दिलं आणि म्हणाली, thanks ma'am, तुम्ही मला प्रेग्नेन्सी गोळी दिल्याबद्दल. असं म्हणून कोमल तिथून निघून गेली. थोड्या वेळासाठी मला संगीताला आभार मानावेसे वाटले, पण नंतर माझ्या लक्षात आलं की ज्या बाईला नको असलेली प्रेग्नेन्सी टाळायची असते तीच बाई या गोळ्या खाऊ शकते. मग संगीताकडे या गोळ्या कशा? असं म्हणून मी संगीताला विचारलं की संगीता, या गोळ्या तुझ्याकडे कशा? असं म्हणून मी तिचा हात खूप जोराने पकडला. संगीता खूप रडत होती. तिचा हात खूप दुखत होता, तरीही मी तिचा हात सोडत नव्हतो. मी रागात म्हणालो, या गोळ्या तुझ्याकडे कशा आणि किती लोकांसाठी किती गोळ्या घेतल्या आहेत? संगीता फक्त रडतच होती. ती मला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिचं एकही गोष्ट ऐकत नव्हतो. तेवढ्यात तिथे अजित आला आणि म्हणाला, सर, तुमच्या रवी नावाच्या कामगाराने या गोळ्या तुम्हाला द्यायला सांगितल्या आहेत. आता माझी बोलतीच बंद झाली होती, कारण त्या गोळ्या प्रेग्नेन्सीच्या होत्या. मग संगीता लगेच उठली आणि म्हणाली, मला प्रश्न करत होता ना, आता सेम प्रश्न मी तुलाही करू शकते. पण तिने एकही प्रश्न विचारला नाही आणि मला एक कानाखाली देऊन कायमची निघून गेली, कारण तिला आतापर्यंत समजलं होतं की आपला पती आपल्याशी एकनिष्ठ नाही. पण मी एका प्रश्नाचं उत्तर अजूनही शोधत आहे.
की संगीता माझ्याशी खऱ्याने वागत होती की तीही माझ्यासारखीच होती?